अडगीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बसी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बसी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अडगीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बसी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बसी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा. सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा. रावांच्या नावांचा हातात घातला हिरवा चुडा. छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद. छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद. रावांचे नाव घेण्यात मला मिळतो आनंद. गुलाबाचे फूल माझ्या वेणीला, गुलाबाचे फूल माझ्या वेणीला. रावांचे नाव घेते दोन मुलं आहेत आमच्या वेणीला. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. साडी घेते फॅशनची पदर घेते साधा. साडी घेते फॅशनची पदर घेते साधा. राव माझा कृष्ण आणि मी त्यांची राधा. Ukhana. कडू कडू कारलं सासूबाईला चारलं. कडू कडू कारलं सासूबाईला चारलं. रावांसोबत बघते कटप्पाने बाहुबलीला का बरं मारलं. Ukhana घ्या म्हटलं की Ukhana काही सुचत नाही. Ukhana घ्या म्हटलं की Ukhana काही सुचत नाही. कोणाकोणाचं नाव घेऊ माझंच मला कळत नाही. निळ्या निळ्या आकाशात उगवला ससी. निळ्या निळ्या आकाशात उगवला ससी. रावांचे नाव घ्यायला नाही म्हणू कशी. तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी. तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. आणली होती तुळस तिला पडी पडी पाणी. आणली होती तुळस तिला पडी पडी पाणी. रावांचे नाव घेते आधी होती मायबापाची तानी, नंतर झाली रावांची राणी. सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा. सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा. रावांच्या नावांचा हातात घातला हिरवा चुडा.